D M E आरची एक्झाम आज होती. आज चौदा तारीख आहे. रामटेकडी हडपसर इंडस्ट्रीज एरियामध्ये काही कॅन्डिडेटना एक मिनटं उशीर झाला, काहींना दोन मिनटं उशीर झाला. अशाच परिस्थितीमध्ये काहीतलं जे नियोजन आहे ते व्यवस्थित दिसत नाही, हे स्पष्ट दिसतंय. काही कॅन्डिडेट वेळेत पोचले, काहींची झेरॉक्स करायची होती, काहींचा फोटो चिटकवायचा होता. या ना त्या कारणावरून काही कॅन्डिडेट आत जाऊन बाहेर आले, पण क- पुन्हा ते कॅन्डिडेट जाऊ लागले. मात्र काही महिला उमेदवार, काही पुरुष उमेदवार इथं प्रतीक्षेत आहेत आणि इथलं गेट काही उघडत नाही. खऱ्या अर्थानं हजार हजार रुपये फी भरून अनेक candidate D M E R परीक्षेसाठी अर्ज भरतात आणि ते अर्ज भरल्यानंतर इथलं जे प्रशासन आहे ते प्रशासन उमेदवारांना आत सोडत नाही. हे पुण्यातलं सेंटर आहे आणि पुण्यामध्ये जर असा प्रकार चालत असेल तर संबंधित प्रशासनाने याकडं दखल घेणं गरजेचं आहे. शासन आपल्या दारी, शासन तुमच्या दारी. शासन शासन निर्णय देत आहे, परीक्षेला अर्ज भरा, हे करा, ते करा, सगळ्या गोष्टी सांगत आहे. मात्र प्रामुख्यानं उमेदवारांना न्याय मिळत नाही. उमेदवार उपोषण करतात, आंदोलन करतात. अर्ज भरताना कागदपत्रांच्या domicile, nationality, non creamy layer, caste certificate आणि तुमचं मॅरेज झालं असेल तर गॅझेट किंवा लग्नाची नोंद, या विविध कागदपत्राच्या अटी शासकीय परीक्षा फॉर्म भरताना लावल्या जातात. या सर्व खर्च करून, परीक्षा फी भरून उमेदवार परीक्षा सेंटरवर वेळेत येतो. वेळेत आल्यानंतर हॉल तिकीट कलरच रंगामध्ये प्रिंट केलेलं पाहिजे आणि यावरती फोटो चिटकवलं पाहिजे. या अशा विविध नियम अटीमधून जेव्हा एखाद्या उमेदवाराला एक किंवा दोन मिनिट उशीर होतो, अशा वेळेला इथली व्यवस्थापन यंत्रणा उमेदवारांना आत सोडत नाही. त्यावेळेला त्या उमेदवाराने एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अभ्यास केलेले सर्व वेळ पाण्यात जाते. ही घटना आहे रामटेकडी हडपसर इंडस्ट्रीज एरियामध्ये. ही एक्झाम टी सी एसनं घेतलेली होती. यामधून उद्या पंधरा ऑक्टोंबर रोजी होणाऱ्या उमेदवारांनी बोध घ्यावा की या सेंटरवर वेळेत यावंच लागते आणि यावं लागेल.